अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. माझ्या लादी लागू नको, लागल्यास भिंतीला धडका घ्यायची वेळ येणार आहे, त्यांना असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांना दिलाय. आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या तयार करताय असा आरोप भुजबळांनी जरांगेंवर केला होता. त्याला जरांगेंनी प्रत्युत्तर देत भुजबळांनी आता तरी माझ्या लादी लागू नये, पार बुडालाच टेकवील अशा शब्दात जरांगेंनी भुजबळांवर पलटवार केलाय. दरम्यान जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं. त्यावर बोलताना मला जर काही झालं ना तर मराठे दातानं नरडं फोडतील असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राजकीय नेते जर आरक्षणात कमकुवतपणा दाखवत असतील तर त्यांचा सुपडा साफ होईल असा इशाराही जरांगे यांनी दिलाय.
नाही नाही, भेट घ्यायला नाही येणार, मीच बोलणार आहे त्यांच्याशी.
अ, प्रकाश आंबेडकर म्हणाले तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
नाही नाही, आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढले कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं. हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. चार मुलं आहेत, बापाला सांगितलेलं प- पठ्ठे आहे ह्यो. तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी. मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर आहे. हा, मग तुला कळलं ना आपण काय. आणि खर्चटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काय नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभं वा उभा आडवं कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत. मग तो कोणीही असू दे, त्या भानगडीत त्याने त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघूसुद्धा नाही, काहीच राहणार नाही. खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल. आणि राज्यातलं ते पण त्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्त्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो, धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही, ते काहीच नाही केलं आणखीन वीस एकवीस आम्ही आम्ही करणार तर दिल खुसा खुला समोर सांगून आत्तापर्यंत हेच आंदोलन केले. मग ते जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार. अरे त्याला काय कळतं हो, दुनियाचं बुंगारी ते, त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला, तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तुम्हाला टोळ्यान टाळ्या काय शिकतो रे.
त्याला काय त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं ग- गिन्यान नाही, मला चांगलं माहिती तो काय आहे. आता तरी गपमर, सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्पड तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू, काही बी बरोबर तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तू आणखीन लक्षातच आहे नाही. तुला फार बुडाला टेकविलं, तो फार संपून जाशील नाही टपकून जाशील तू एखाद दिवशी, तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्याच्यावर एक ना एक दिवस. कोण कडं भरतं हे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन, तुला काय करायचं? तो केला म्हणलं तो कम केलं ते, तू तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद उभं राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, कायला आम्हाला टोळ्या आणि टाळ्या शिकवतो तू? आणखीन तरी मराठीत नद लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर लय फजिती होईल, तुला गोळ्यासुद्धा नाही मिळणार, तुला संडास बंद व्हायचे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.